मंडळी इकडे बघताय एक बोट आलेली आहे मच्छी घेऊन. अशा प्रकारे ना सर्व बोट येतात, तिकडे बहुतेक बोटी गेलेल्या आहेत त्या साईडला. सर्व ना जवळ्याची बोट आहे, हे बघा सर्व जवळ्याची मच्छी घेऊन आले. आता सर्व इकडे मावशी लिलावसाठी जाणार. हे बघा सर्व बोटीतून उतरवतात आता मच्छी. टोपली भरून जवळा आणलाय सर्व ना. आता टोपल्या भरून सर्व उतरल्या, तर इकडे लिलाव लागतोय आता. बघा सर्व बायका जमल्या आहेत. हा कसा वा कशी टोपली जाते?
तीनशे
तीनशे तीनशे रुपयाला. तिकडे टोपली टोपलीवरती सर्व सोडे सुकत घातलेले आहेत. सोड्याची पण भाजी ना एकदम मस्त होते. हे जवळपास सुकलेले आहेत, हे हे आणि हे आणि आता घातलेले ते बघा. तर हा पूर्ण इकडे ना ढोमे मच्छी सुकत घातलेली आहे हे बघा. आणि सर्वांवरती जाळी लावून ठेवलेली आहे. हे बघा इकडे ना जाळ्या बघा सुकत घातलेल्या आहेत. हे बघा लांबी बघा यांची केवढी मोठी. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत केळशी गावामध्ये, जो आपल्या गावच्या पलीकडचा गाव आहे. आणि मंडळी तिकडे ना दालदोवाडी आहे. तर दालदोवाडीतूनच आपल्या गावामध्ये ज्या मच्छीवाल्या मावशी असतात त्या सर्व मच्छी विकायला येतात. आणि मंडळी दालदोवाडीमध्ये ना मोठमोठ्या बोटी सर्व मच्छीच्या येतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की त्या बोटीतून सर्व मच्छी कोणकोणती येते आणि सर्व मच्छी कशा प्रकारे उतरवली जाते. आणि मंडळी त्याच्या व्यतिरिक्त ना दालदोवाडीमध्ये सुकी मच्छी सुद्धा बनवली जाते. म्हणजे त्याच्यामध्ये कोलिम झाली, बग्या झाल्या, त्याच्यानंतरला सोडे झाले, अशा प्रकारे सुकी मच्छी पण तिकडे बनवतात. तर आता आपण निघालेलो आहोत केळशीला जाण्यासाठी. सर्व घरातील मंडळी सुद्धा आहेत. आणि आज आपल्यासोबत बघताय आई आहे इकडे आणि पप्पा सुद्धा आहेत. तर चला आता निघूया ना.
हो चला.
हो चला. इकडे ना आता सर्व गावातले मुलं बघताय पिच बनवते इकडे खेळण्यासाठी. क्रिकेट आर्यन क्रिकेट खेळायला ना.
वली आहे मस्त जागा सोपा साईडला आहे ना.
हम्म इकडे शेण वगैरे आणलेलं आहे, सारवायचं आहे.
ओ होडीवाला
तर मंडळी इकडे ना इकडे आता आपण आलेलो आहोत आपल्या नदीच्या इथे.
इकडे या.
नदी ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचंय होडीतून. इकडे होडीवाले काका सुद्धा आलेत. तिकडे पलीकडे जायचंय आपल्याला.
चारा चारा किती वाजेपर्यंत असतो?
साडेबारा साडेबाराच्या नंतर.
म्हणजे इकडे ते बस.
हे बोलला असता तो मला बघून दे किती हुळात आहे तो.
इकडे मंडळी आजी पण येत आहेत केळशीला.
काय नाही शेवट याला गोली खाताना सकाळची.
चला मंडळी आता पलीकडे आलोय. इथून रिक्षा पकडून आता आपण केळशी मार्केटला जाऊ.
ज्वार झाले ना.
फायनली आता आपण दालदोवाडीत एंट्री केलेली आहे. ही सर्व बघताय खालपर्यंत दालदोवाडी आहे. आणि सर्वांना इकडे खाडीचा भाग आहे, म्हणजे समुद्र किनारपट्टीवरती त्यांची सर्व घरं आहेत. चला आता तिकडे बोटी लागलेल्या असतील, बोटी येतात मच्छीच्या, त्या आपण पाहूया. इकडे ना सुकी मच्छी सुकत घातलेली आहे बघा. हे सर्व इकडे सोडे आहेत. हे बघा केवढ्या प्रमाणात सोडे घातलेले आहेत. ह्या साईडला पण बरेच होते बघा.
हे बघ किती केवढे सोडे आहेत. हे बघा तिकडे टोपली टोपलीवरती सर्व सोडे सुकत घातलेले आहेत. सोड्याची पण भाजी ना एकदम मस्त होते. हे जवळपास सुकलेले आहेत, हे हे आणि हे आणि आता घातलेले आहेत. हे बघा असे सोडे सुकत घातले जातात. या साईडला बघा ह्याची एक नंबर भाजी होते आणि हे खूपच जास्त महाग भेटतात, एक हजार रुपये किलो, बाराशे रुपये किलो असे आहेत सोडे. ना हे सर्व कोळंबीचाच प्रकार असतो. कोळंबी सोलून सुकत घालतात आणि अशा प्रकारे त्यांचे सोडे बनवले जातात. हे ऑलमोस्ट तयार झालेत.
कोलवी
विजया कोलव्या कुठे तिकडे विकायला नेतेस की काय? या साईडला अशी आतमध्ये घरं आहेत आणि ह्यांचं रोजचं काम म्हणजे मच्छी विकणं. प्रत्येक जण प्रत्येक घरातले सर्व मच्छी विकायला जातात आणि खास करून पुरुष मंडळी सर्वांना मच्छी पकडायला जातात. इकडे मंडळी ना मावशीने बघताय हे सर्व लेपा सुकत घातलेले आहेत.
कुठले तुम्ही?
हे बघा मावशी कशी भेटतात लेपा?
आई घारण्याशी विकत आणलेली.
हरण्याची विकत आणलेली आहे ती. साफ करतेस काय तिकडं
होय, कालवणाला.
कालवणाला? ही सुकले कसा भेटत? शंभर रुपयाला?
शंभर रुपयाची वा- असं वाटा करून द्यायची.
अच्छा, दोन दिवसात साफ होतात. बरं आहे मग, लवकर सुकतात. ह्या बघा इकडे ना जाड्या बघा सुकत घातलेल्या आहेत. ह्या बघा लांबी बघा यांची केवढी मोठी. हे बघा. तर मंडळी आता ना आपण आलेलो आहोत दालदोवाडीत. इथे सर्व बोटी येतात मच्छीच्या. हा छोटासा इकडे ना बंदरच आहे आणि हा बघताय आता छोट्या छोट्या सर्व बोटी लागलेल्या आहेत इथे. हे बघा ही मोटरवाली आहे, मोटर घेऊन जातात समुद्रामध्ये. आणि ह्या साईडला पण पूर्ण ना ही दालदोवाडी आहे. इकडे सर्व अं, बोटी इथे मेन उतरायला येतात मच्छी वगैरे सर्व घेऊन. अजून आलेले नाहीत, आम्ही वाट बघतोय आता. मंडळी इकडे बघताय एक बोट आलेली आहे मच्छी घेऊन. अशा प्रकारे ना सर्व बोट येतात. तिकडे बहुतेक बोटी गेलेल्या आहेत त्या साईडला. हे बघा अशा मोठ्या मोठ्या बोटी आहेत. सर्व ना जवळ्याचे बोट आहे. हे बघा सर्व जवळ्याची मच्छी घेऊन आले. आता सर्व इकडे मावशी लिलावसाठी जाणार. हे बघा सर्व बोटीतून उतरवतात आता मच्छी. टोपली भरून जवळा आणलाय. हे बघा इकडे सर्व आता मच्छी खाली उतरवतात. अशा प्रकारे ना मंडळी आतमध्ये पूर्ण स्टोरेज असते या बोटींमध्ये मच्छी ठेवण्यासाठी. हे बघा आताची एक बोट आले, अजून मागून सर्व बोटी येत जाणार, तिकडे विकायला नेणार. इकडे सर्व मंडळी आले. या बघा इकडे मोठमोठ्या टोपल्या भरून आणले जवळा.
हो बा.
बघा मंडळी, इकडे सर्व आता टोपली उतरवल्यात. नाही तुमचा नाही काढाय, याचा काढतोय. हे बघा, या सर्व ना आता विकायला नेणार. इकडे आता जवळपास ना उतरून झालंय जवळा. बघा अजून आहे तिकडे त्या साईडला. अजून काय काय यायचे आहेत ना बोटी?
भरपूर यायचे आहेत.
अजून भरपूर आहेत बोटी, गेल्यात समुद्रात. सकाळ सकाळ पहाटे जाते. किती वाजता जातं का?
सहा सहा वाजता गेल्या.
सहा वाजता गेल्यात ना. आत्ताशी एक बोट आले बघा, एवढी भरून सर्व जवळा आणलेला आहे. अरे आता जास्त करून जवळच येतो ना, आता जास्त करून जवळ दुसरी मच्छी नाही ना. हे बघा मंडळी, इकडे सर्व ना आता टोपल्या भरून सर्व उतरल्यात. इकडे लिलाव लागतोय आता. हे बघा सर्व बायका जमल्यात. इकडे सर्व लिलाव लावला जातो आणि त्याच्यानंतरला ही टोपली सर्व फिक्स होते. बहुतेक आता सर्व जवळा खाली उतरलाय. इकडे सर्व लिलाव लावतायत आता. हे बघा,
काय ने तवा तुझा काय फोटो नेता?
तुमचा तुमचा नाही काढत. मावशी कसा वाटा भेटत?
काय नाही बस.
कसा वाटा मावशी?
सगळं पन्नास रुपयाचं.
पन्नास रुपयाला. आता विकायला नेणार ना मावशी? आता विकायला मार्केटमध्ये ना.
हा.
हे बघा टोपल्या भरून.
रुंकर रुंकर असं फडकं रुंकर.
हे बघताय आता दुसरी बोट आले. हे बघा आता जास्त करून ना जवळाच मच्छी येते, त्याच्यामुळे सर्व जवळच आणलेल्या आहेत बोटी. हे बघा ही आली दुसरी बोट, ही पण आहे इकडे. ह्याच्यातलं अजून खाली करायचं. बघा इकडे पण बराच जवळा आहे अजून, ह्याच्यात पण सर्व जवळा आणलेला आहे बघा. असं आमच्या इकडे ना machhicha lilav लावला जातो. आता ह्या टायमाला जास्त करून जवळा आहे, नाही तर दिवाळीच्या टायमाला मच्छी वगैरे भरपूर प्रमाणात येते. हे बघा आता ना एक एक करून सर्व टोपल्या खाली घेणार. हे बघा आणि लिलाव लावला जातो, त्याच्यानंतरला ती टोपली विकली जाते. हे बघा एवढ्या मोठमोठ्या बोटी भरून आणतात जवळा. आज सर्व इकडे जवळा आणि बोट भरलेली आहे. हा बघा सर्व आता टोपल्या भरून इकडे नेणार. आता एवढा अर्धा जवळा राहिलेला आहे ना, सर्व आता कसा विकला जात नाही, तर कातलावर सुकत घालतात आणि मस्तपैकी त्याचा बारीक सुकटा तयार करतात. हे बघा इकडचा पण बहुतेक अर्धा जवळा विकायला नेतील, अर्धा जवळा वरती कातलावर सुकत घालतील.
बंदरावरती या सर्व बोटी लागलेल्या आहेत. ह्या दोन आल्या आहेत. अशा ना बऱ्याच बोटी तिकडे समुद्रात मच्छी पकडायला जातात. आणि मंडळी इकडून ना आमच्या गावातील पहिली सर्व महिला मंडळी म्हणजे सर्व लोक इकडून आमच्या गावात जायचं. गाड्या नव्हत्या तर इकडूनच बोटीतून तिकडे पलीकडे जायचं. हा पलीकडे इकडे साखरी गाव आहे, साखरी खारी, आणि आपलं तिकडे आंबोली गाव आहे.
बिस्मिल्ला पण अर्धी हा.
मावशी लिलाव लावतोय ना आता?
अरे बाबा काय आहे जर फोटो काढायला
लिलाव तुमचा नाही काढत, खालचा खालचा टोपलीचा काढतोय, टोपलीचा. हा कसा वा कशी टोपली जात?
देव तीनशे रुपये टपली आहे.
तीनशे तीनशे रुपयाला आता गावात विकायला नेणार ना?
हो.
हा बघा डोमा कशी ही सुकत घालणार? अच्छा, कातलावर सुकत घालाय काय? हम्म.
झाल्यावर मीठ लावू.
ही कधी आता आणलेली आहेत?
आता.
हम्म, म्हणजे साफ करतात पुरे मध्ये चिरून कटिंग करून वरती सुकत घालतात ना कातलावर. आम्ही आंबोल. हा ना पूर्ण कातळ भाग आहे आणि या कातळावरती सर्व जी मच्छी आहे ती सुकत घातली जाते. आणि इकडे कडकडीत ऊन असतो आणि या कातळ पण खूपच जास्त तापलेला असतो, त्याच्यामुळे सर्व मच्छी लवकर सुकते. हा पूर्ण इकडून त्या साईडला कातळ भाग आहे खालपर्यंत पूर्ण ना इकडे दालदोवाडी आहे, पूर्ण खाडीच्या भागालाही वसलेली आहे. इकडे मस्जिद सुद्धा आहे आणि पुढपर्यंत ही घरं खेडशीपर्यंत टेकलेली आहेत. हा खेडशीचाच भाग आहे, पण दालदोवाडी अशी खेडशीच्या थोडासा मागे आहे. साईडला ना हे पूर्ण ढोमे मच्छी सुकत घातलेले आहे बघा. पूर्ण या साईडला असं जाळावरती घातलंय आणि दोन मध्ये चिरला जातो आणि चिरून पूर्ण दोन भागामध्ये डिवाइड करून याची सुकत घालतात. हे पण टेस्टीला भारी लागतात. वरती कशी जाळी लावले म्हणजे कसं कावळा वगैरे कोण घेऊन जात नाही. अशा प्रकारे सुकत घालतात मच्छी. इकडे पण ना हे सर्व ढोमे मच्छी चिरून सुकत घातलेलं आहे. हा ना पूर्ण मिठामध्ये खारवलेले असतात. चिरल्याच्या नंतर मीठ सर्व लावून यांना सुकत घालतात, म्हणजे कसं ते जास्त टाइम टिकून राहतात. हा पूर्ण इकडे ना ढोमे मच्छी सुकत घातलेली आहे हे बघा. आणि सर्वांवरती जाळी लावून ठेवलेली आहे. मावशी सगळे बारीक आहेत ना? बारीक बघ आहेत ना? हे सर्व इकडे बघ्या सुकत घातल्यात. हा सगळा इकडे ना जवळा आहे. मावशी इकडे सर्व एकत्र करते हे बघा. हा सर्व कातळावर अशा प्रकारे सुकत घातला जातो. या साईडला पण बऱ्याच अशा बघ्या सुकत घातलेल्या आहेत बघा. बारीक म्हणजे भाजून वगैरे खायला मस्त असतात. इकडे मांदील येते बघा. इकडे सर्व बघ्या सुकत घातल्या त्या साईडला आहेत, ह्या साईडला सर्व ढोमे आहेत. अशा प्रकारे ना मंडळी आमच्या इकडे अं, दालदोवाडीत सर्व अशा प्रकारे सुकी मच्छी बनवली जाते बघा. लांब सर्व बघ्या ते आताच ठेवल्या त्या वल्या बघ्या आता सुकल्याच्या नंतरला अशा प्रकारे होतील. बघा हे ना सर्व जाड्या बग्या आहेत. त्या साईडला सर्व ते ढोमे फिश आहे आणि ह्या बग्या आहेत. ह्या पण मस्त यांचा रस्सा भारी होतो. ह्याच्यामध्ये आतमध्ये मस्त गर असतो. म्हणजे ह्या जाळ्या आहेत ना तर रस्सा छान होतो यांचा. इकडे पण बघते छोटे ढोमे आहेत. म्हणजे आता कधी कधी कशी मच्छी सर्वजण घेत नाही, तर झालेली मच्छी अशा प्रकारे सुकत घालतात.
मावशी आता घातलंय का जवळा?
हो.
हा बघा, हा ओला जवळा आहे. त्याच्यानंतर सुकून हा बघा अशा प्रकारे होतो. ते मस्त कांद्यातली ना भारी लागतात. तर मंडळी आपण फायनली घरी आलेलो आहोत आणि इकडे बघताय दालदोवाडीतून आपण मस्तपैकी तिकडून जवळच्या बोटी आल्या होत्या ना, तर तिकडून हा जवळा आणलेला आहे. आई किती रुपयाला मिळाला हा?
हा वीस रुपयाचा आहे.
वीस रुपयाचा ना? वीस रुपयाचा तरी पण बराच मिळाला. तर आई आता ह्याचा खजवालची रेसिपी तू शेअर करणार आहे ना?
हा, आता आपण रेसिपी शेअर करूया.
हा, पण जवळा मस्तपैकी धुवून घेतलेला आहे. इकडे फोडणीसाठी कांदा घेतलाय आणि हा इकडे कढीपत्ता आहे. इकडे तवा मस्तपैकी तापत ठेवलेला आहे आणि इकडे कढीपत्ता आणि कांदा घालून घेतलाय. मस्त आपण कांदा परतवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता मसाला घालून घेतोय आणि इकडे हळद, जवळपास दोन चमच आपण हळद घेतलेली आहे. इकडे आता जवळा घालून घेतोय. म्हणजे इकडे ना आमच्या इकडे मस्तपैकी कांद्याचा जवळा बनवला जातो, एक नंबर लागतो. हा बघा, सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये घालून घेतल्यात, आता मिक्स करून घेतोय. इकडे आता ना आपण याच्यामध्ये आंबे घालून घेतोय, सर्व मिक्स करून घेतोय आता. तर इकडे आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय फायनली आपला जवळा बनवून रेडी झालेला आहे. बघताय केवढा भारी दिसतंय हा बघा. आंबे वगैरे आतमध्ये आपण घातलेले आहेत आणि मस्त शिजलेला आहे. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे आणि आज आपण गेलो होतो केळशीमध्ये आणि तिकडे तुम्हाला पूर्ण आपण दालदोवाडी दाखवली आणि कशा प्रकारे सर्व मच्छीच्या बोटी येतात आणि तिकडून मच्छी सर्व बोटीतून बाहेर काढली जाते. त्याच्यानंतर ती सर्व मच्छी घेऊन ना, अं, तिकडे लिलाव वगैरे लागतो आणि ती सर्व मच्छी नंतरला मच्छीवाले मावशी इकडे तिकडे विकायला नेतात. अं, त्याच्या व्यतिरिक्त तिकडे सर्व सुकी मच्छी सुद्धा बनवली जाते, म्हणजे सर्व ओली मच्छी असते ती कातळावरती सुकत घालतात, त्याच्यामध्ये कोलीम असते, त्याच्यानंतरला बग्या असतात, सोडे सुद्धा असतात, ते पण तुम्हाला पाहायला मिळालं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.